जय आदिवासी. आपो नंदुरबार जिल्हा आदिवासी रूढी परंपरा व कार्यक्रम आवणारा तेवीस तारखेले अक्कलकुवा तालुका माणेवी ही कार्यक्रम आयोजित केलो आहे. या कार्यक्रमाले आपो नंदुरबार जिल्हा तमाम आदिवासी जे पुंजारा आहे, पोलीस पाटील आहे, सरपंच आहे, समाज विविध क्षेत्रात काम करणार आहे, एके रूढी आणि परंपरा सामाजिक जतन वेळांदुजे आखीने तो कार्यक्रम आयोजन केलो आहे. ते बी आखा आदिवासी बांधवों ने विनंती है कि या कार्यक्रमों में उपस्थित राहजे. बादान आपकी जय. जय आदिवासी, जय जोहार.
आदिवासी रुढी परंपरा जतन मार्गदर्शन शिबिराचे आयोजन दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार रोजी सकाळी दहा वाजता कैलासवासी दिलवरसिंगदादा पाडवी नगर, वाण्याविहीर, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार येथे केले आहे. प्रमुख मार्गदर्शक सखाराम बाबा खोपी, गुजरात हे असतील. उपस्थितीचे आवाहन नागेशदादा पाडवी व प्रतापदादा वसावे यांनी केले आहे. कार्यक्रमासाठी नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक गावातील गाव पुजारी, पोलीस पाटील, पटलारी, कारभारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गाव वडील, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, बचत गट कार्यकर्त्या महिला, हियारकी प्रसूती करणारी महिला, हारवाण्या, स्मशानविधी करणारा, हारवाणी, स्मशानविधी करणारी महिला, ढोलवादक, लग्नविधी, पिरीवादक, होलिकोत्सव, तुरवादक, मयतविधी व उत्तरकार्यविधी, मांदलवादक तसेच पारंपरिक सण उत्सव गीते गाणारे गायक गायिका यांना निमंत्रित करण्यात आले आहे.